पाथरी तालुक्यातील वाघाळा परिसरामध्ये बिबट्या आढळून आल्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या प्रकरणी वन विभागाने लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. परिसरामध्ये बिबट्या दिसून आल्याची माहिती मिळाल्यानंतर विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी भेट देत त्यांच्या पायांच्या ठशांची तपासणी केली आणि त्यामधून परिसरात बिबट्या फिरत असल्याचं वन विभागाने देखील मान्य केलं आहे आणि त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. परिसरातील शेतकरी शेख बाबा मिया यांना शेतातून घरी येत असताना ऊसाच्या शेताजवळ बिबट्या असल्याचं दिसून आलं. त्यानंतर गावाने परिसरामध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि त्यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण पसरलं आहे. एकट्या दुकट्याने शेतामध्ये जाणे टाळावं, घुंगरू बांधलेली काठी हातात ठेवावी अशा प्रकारच्या उपाययोजना आता गावकऱ्यांकडून केल्या जात आहेत.
मी वनपाल विठ्ठल बुचाले. आज आपण वाघाळा या गावामध्ये बिबट्याचे ठसे आढळून आल्याचे जाणवत आहे. कारण ही घटना दोन दिवसापूर्वीच पेगरगावाने ती झालेली आहे आणि पेगरगावाने इथून जास्तीत जास्त आठ सात आठ किलोमीटर असेल तरी बिबट्या हा प्राणी एका रात्रीमध्ये वीस किलोमीटर फिरतो आणि त्याचा जिकडं राहावा असेल तो त्या मार्गाने जात असेल असा माझा अंदाज असेल आहे.
हं.
म्हणून गावकऱ्यांना सूचना आहे की प्रत्येकानं एकट्यानं शेतामध्ये फिरू नका. आखाड्यावर जाते वेळेस एक दोघा जणांच्या ग्रुपनं जा, सोबत मोबाईल ठेवा, मोबाईलची गाणी लावू चालू ठेवा, त्याच्यासोबत गळ्यामध्ये रुमालसुद्धा राहू द्या. गळ्यामध्ये जर असा तुमचा रुमाल राहिला, जर एखाद्या कुठं अशा अचानक ठिकाणी असेल, तुम्ही अचानक समोरासमोर गेले तर त्या जागेवर अटॅक जरी केला तर त्या रुमालानं त्याला काही पकडता येणार नाही, त्याच्यापासून आपला जीव वाचल, एवढी सूचना आहे.
बरोबर आहे.
आणि महिलांनासुद्धा दोन दोन तीन तीन ग्रुपनं काम जर चालू असेल तर जास्तीत चार आठ दिवस त्याच्या त्याच्या मार्गानं तो पुढचा मार्ग त्यानं धरलेला आहे आणि तो मार्गाने तिकडे जात आहे.
हं.
आता आम्ही पेगरगावाला काल परवाची घटना झाली, तिथं ट्रॅप कॅमेरा लावला, त्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो बिबट्याच असून असं आढळून आलं आणि तिथला पंचनामा करून दोन दिवस घटना झाली की ही दोन या वाघाळा गावामध्ये असं फोन आला आणि मी आज सकाळी इथे येऊन दुपारी येऊन पाहणी केली तर माझा अंदाज आहे बिबट्याचे ठसे आहेत असा अंदाज आहे.
बरं सर, त्याला काही ट्रॅप वगैरे काही लावता येणार नाही का?
त्याला ट्रॅप त्याला परवानगीच नाही ट्रॅप करायला.
नाही, पण ग- गावातले जे गावकऱ्याच्या भीतीचं वातावरण आहे ते तर दूर होणार नाही.
जास्तीत जास्त चार आठ दिवस फक्त सांभाळा, ही आपोआप त्याच्या त्याच्या मार्गाने त्याचा जे ठिकाण आहे त्या ठिकाणाकडे जात आहे.
हां.
प्रतिनिधी अहमद अन्सारीसह मी Aboli Joshi, D L P news, Pathri.